नमस्कार. vastushastra हे केवळ दिशा आणि सजावटीचे शास्त्र नाही, तर आपल्या जीवनात संपत्ती, आनंद आणि स्थिरता आणण्याचा एक शक्तिशाली मार्ग आहे. अनेकदा असं होतं की वारंवार मेहनत करूनही बराच वेळेस पैशाची कमतरता जाणवते. सतत खर्चावर खर्च, बँक बॅलन्स वाढलेला दिसत नाही, धनहानी होत असेल तर आता काही सोप्या पण प्रभावी वास्तू उपायाचा अवलंब करण्याची वेळ आलेली आहे. वास्तुशास्त्रामध्ये अशा पाच गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत की ज्या घरामध्ये योग्य दिशेने ठेवल्या तर या गोष्टी पैसे ओढणाऱ्या मशीनपेक्षा कमी नाही. या गोष्टी केवळ संपत्तीत आकर्षित करीत नाही तर घरात स्थिरता, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आणतात. वास्तुशास्त्रानुसार जाणून घेऊया त्या पाच चमत्कारिक गोष्टी की ज्या तुमच्या आयुष्यात पैसा आणि संपत्ती मार्ग उघडू शकतात. जीवनात संपत्ती आणि आनंद, स्थिरता आणण्याचा हा एक शक्तिशाली मार्ग. vastushastra हे केवळ दिशा आणि सजावटीचे शास्त्र नाही, तर आपल्या जीवनात संपत्ती, आनंद आणि स्थिरता आणण्याचा एक शक्तिशाली मार्ग आहे. वास्तूनुसार घरामध्ये काही गोष्टी योग्य दिशेने ठेवल्यास या गोष्टीमुळे धन प्रवाहाचा वेग वाढू शकतो. या पाच गोष्टी घरात ठेवल्याने केवळ आर्थिक संकटातून सुटका होत नाही, तर कायमस्वरूपी समृद्धी आणि मोठा बँक बॅलन्सही मिळू शकतो. या कारणास्तव लहान वास वास्तू बदलल्याने मोठे आर्थिक बदलही घडवून आणलेले जाऊ शकतात. वास्तूनुसार जाणून घेऊया अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्याच्या मदतीने घराची आर्थिक स्थिती उत्तम बनवता येते. श्रीयंत्र घरात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे, जे घरामध्ये धन, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. श्रीयंत्र पूजास्थानाजवळ किंवा घरात सुरक्षित ठेवा. शुक्रवारी श्रीयंत्रासमोर दिवा लावून श्री सूक्त पाठ करा. मनी प्लांट. वास्तूनुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला मनी प्लांट ठेवल्याने घरामध्ये संपत्ती आणि सौभाग्यही वाढते. कोरडा किंवा सुकलेला मनी प्लांट घरात ठेवू नका. श्री भगवत गीता घरी ठेवा. वास्तूनुसार श्री भगवत गीता घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. वास्तूनुसार गीता वाचल्याने आत्मविश्वास वाढतो. त्याच्या मदतीने प्रत्येक समस्या दूर होते, घरात सकारात्मकता येते आणि प्रगतीचे मार्गही खुले होतात. चांदीचे नाणे. वास्तुशास्त्रानुसार चांदीचे नाणे तुम्हाला श्रीमंत बनवू शकते. चांदीच्या नाण्याला गंध लावा आणि तिजोरीत किंवा पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवा. चांदी चंद्राशी संबंधित आहे. ते मन शांत आणि आनंदीही ठेवते. त्यामुळे संपत्तीमध्ये समृद्धीही येते. हळकुंड. शास्त्रामध्ये हळदीला भगवान विष्णूशी संबंधित मानले जाते. भगवान विष्णू जिथे असतात तिथे लक्ष्मीचा वास नक्कीच असतो. अशा वेळी तिजोरीत हळकुंड ठेवा, त्यामुळे लक्ष्मीची कृपा राहील आणि पैशाची कमतरता भासणार नाही. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.